नमस्कार मंडळी श्री स्वामी समर्थ येत्या एकतीस मार्चला स्वामी महाराजांचा प्रकट दिन आहे या दिवशी जर आपण काही सेवा केल्या काही उपाय केले तर ते खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात कारण की या काळामध्ये दत्त तत्व हे हजारपटीने कार्यरत असतं त्यामुळेच आपण या काळामध्ये सेवा करत असतो आता कोणी स्वामी चरित्र सारामृत पारायण करत तर कोणी तारक मंत्राची सेवा करत असत श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप देखील भरपूर महिला व पुरुष करत असतात प्रत्येकजण प्रत्येकाच्या आवडीनुसार आणि वेळेनुसार सेवा या करत असतात आता या काळामध्ये जर आपण गुरुचरित्र पारायण केले तर त्याचे प्रत्येक पटीने आपल्याला फायदे हे बघायला मिळत असतात या ग्रंथाचे पारायण केल्याने एखाद्या गंभीर संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो अशी मान्यता आहे या ग्रंथाच्या वाचनाने कुठल्याही प्रकारचे आधी व्याधी आजार नष्ट होतात याने मनुष्य दुःख मुक्त घरामध्ये गुरुचरित्र वाचनाने नकारात्मक वातावरण नाहीच होत आणि आनंद चैतन्य व प्रसन्नता निर्माण होते पितृदोष आणि वास्तुदोष यावरती उपाय म्हणून गुरुचरित्र प्रायण केल्यास प्रभावी अनुभव येतात विशिष्ट समस्यांवर जसे लग्न शिक्षण करिअर आरोग्य यामध्ये येत असणाऱ्या अडचणींवर गुरुचरित्र वाचन केल्यास सकारात्मक अनुभव येतो आपल्या कुंडलीतील ग्रह नक्षत्र पितृदोष प्रारब्ध दोष यावर गुरुचरित्र एक रामबाण उपाय असल्याचे जाणकार सांगतात आता प्रत्येकालाच इच्छा असते श्री गुरुचरित्र पारायण कसे करावे पण घरामध्ये लहान बाळ असतं आता प्रत्येकालाच इच्छा असते की गुरुचरित्र पारायण करावे पण घरामध्ये लहान बाळ असतं किंवा आपल्याला इतरही काही कामासाठी बाहेर जावं लागतं ऑफिससाठी असेल किंवा इतर काही कामे असतील किंवा घरामध्ये असे काही व्यक्ती असतात की ते मांसाहार करत असतात किंवा इतरही काही अड अडचणी अडथळे असतात त्यामुळे आपल्याला गुरुचरित्र पारायण करणे शक्य होत नाही तर आपल्याला या स्वामी महाराजांच्या प्रकट दिनापर्यंत गुरुचरित्र पारायण करणे शक्य नसेल तर आपण गुरुचरित्रामधील एक अध्याय पठन करायचं आहे की ज्यामुळे आपल्याला स्वामी महाराजांचा दत्त महाराजांचा आशीर्वाद प्राप्त होईल व आपल्या आयुष्यातील दुःख संकटे अडचणी अडथळे नक्कीच दूर होण्यास मदत होईल तसेच आपली जी काही इच्छा आहे मनोकामना आहे तर ती देखील पूर्ण होईल तर कोणता अध्याय वाचावा तसेच कोणत्या सेवा कराव्यात सर्व नियम पाळणे गरजेचे आहे याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका सर्वात मोठी सेवा म्हणजे दुःखात असणाऱ्याला स्वामी मार्ग दाखवणे कारण त्याने एकदा स्वामी महाराजांना मानलं की त्याच्या पुढच्या संपूर्ण आयुष्याची जबाबदारी स्वामी महाराज घेतात आणि तो जेव्हा जेव्हा दुःखातून बाहेर पडतो तेव्हा त्याच्याही नकळत त्याचा आत्मा तुम्हाला आशीर्वाद देऊन जातो त्यामुळे स्वामी मार्ग दाखवणे हे देखील खूप महत्वाचे आहे आता आपण अगदी ग्रंथाचे वाटप देखील करू शकता मग स्वामीचरित्र सारामृत ग्रंथ असेल किंवा गुरुचरित्र पारायणाचा ग्रंथ असेल तर आपण हे जे काही ग्रंथ आहे अशा व्यक्तीला आपण द्यायचे आहे की ती व्यक्ती ते संपूर्णपणे वाचेल व त्यामुळे ती व्यक्ती दुःखातून नक्कीच मुक्त होईल आपण जर त्या व्यक्तीला तो ग्रंथ दिला आणि त्या व्यक्तीने जर तो पूर्ण वाचला तरी पण आपल्याला त्याचे फळ हे मिळत असते तर ही स्वामी सेवा देखील तुम्ही नक्की करू शकता आता आपल्याला ही सेवा कधीपासून करायची आहे तर जेव्हापासून तुम्हाला वेळ मिळेल अगदी अकरा मार्चपासून ते किंवा एकवीस मार्चपासून तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही ही ही सेवेला सुरुवात करू शकता फक्त दिवसभरामध्ये कधीही पटन केलं तरी चालेल फक्त दुपारी बारा ते साडेबारा जी वेळ आहे त्या वेळेमध्ये आपल्याला ही सेवा करायची नाही कारण की ती वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते त्यामुळे ती वेळ सोडून आपण कोणत्याही वेळेमध्ये सेवा करू शकता फक्त सुतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला ती सेवा करायची नाही तसेच घरामध्ये मांसाहार हा वर्ज करायचा आहे आता भरपूर वेळा आपल्या घरामध्ये असे काही व्यक्ती असतात की ते मांसाहार करत असतात ते आपलं काहीच ऐकत नाही तर मग अशा वेळेस आपण स्वामी सेवा बंद करायची का तर आपण स्वामी सेवा बंद करायची नाही तर आपण घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आणि आणि परत सेवेला सुरुवात करायची कारण की आपण आपल्या पद्धतीने सेवा ही करत राहायची आहे ती व्यक्ती जर आपलं ऐकतच नसेल तर या गोष्टीला आपण देखील काही करू शकत नाही स्वामी आपण त्या व्यक्तीच्या आयुष्यात सुख शांती समृद्धी आणि नकारात्मक आणतील आता या सेवा करण्याच्या अगोदर आपण एक नारळ घ्यायचा आहे खडीसाकर घ्यायची आहे जवळ स्वामी महाराजांचे मंदिर असेल दत्त महाराजांचे मंदिर असेल तर तिथे आपल्याला जायचं आहे आणि आपली जी काही इच्छा आहे मनोकामना आहे आपण ती बोलायची आहे तर सर्वात प्रथम आपण नारळ खडीसाकर हातामध्ये घ्यायचा आहे तुमचं नाव तुमचं गोत्र तुम्ही सांगायचं आहे तसेच मी ही सेवा करणार आहे मी स्वामी चरित्र सारामृत पठन करणार आहे किंवा गुरुचरित्र मधील हा अध्याय पठन करणार आहे तसेच मी एकवीस दिवसाची सेवा करणार आहे अकरा दिवसांची सेवा करणार आहे ही सेवा तुम्ही माझ्याकडून पूर्ण करून घ्या असे म्हणत आपली इच्छा आपली मनोकामना स्वामी महाराजांना सांगायची आहे डोळे बंद करायचे आहे स्वामी महाराजांचा चेहरा समोर आणायचा आहे आणि आपली जी काही इच्छा मनोकामना आहे ती स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतील आता एखाद्या गोष्टीसाठी उशीर होत असेल पण स्वामी महाराजांना तुम्हाला त्यापेक्षा काही जास्त द्यायचे असेल त्यामुळे त्या, त्या, त्या गोष्टीसाठी उशीर होतो ती इच्छा आपली पूर्ण होत नाही किंवा एखादी इच्छा आपण मागत असतो पण ती पुढे जाऊन आपल्यासाठी चांगली नसेल तर ती इच्छा आपली पूर्ण होत नाही तुम्ही जे मागताय ते तुम्हाला नक्की मिळेल फक्त स्वामी महाराजांवरून आपला विश्वास डगमगू देऊ नका आता आपण या काळामध्ये एक श्लोकी गुरुचरित्र देखील पटून करू शकता यामुळे देखील गुरुचरित्र पारायण केल्याचे संपूर्ण फळ मिळत असते तर अत्यंत साधा आणि सोप्पा असा श्लोक आहे दत्तांचा अवतार झाला कलयुगी श्रीपाठ पिठापुरी त्यामागे दुसरा नरसिंह सरस्वती करंज ग्राम अंतरी तीर्थे हिंडत पातला बिलुवाडीची संगमा तेथून मठ गाणगापुरी बसे वारी दिनाची श्रमा आता हा श्लोक आपण मोठ्या श्रद्धेने म्हणायचा आहे आता हा श्लोक म्हणत असताना पहिल्यांदी देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्याच नंतर आपण या सेवेला सुरुवात करायची आहे अगदी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईल वरती लावून दिलं श्रवण केलं तरी पण चालेल आता हा श्लोक किती वेळा म्हणायचा आहे तर आपण रोज एकशे आठ वेळा हा श्लोक म्हणायचा आहे एकशे आठ वेळा म्हणणे शक्य नसेल तर कमीत कमी रोज एकवीस वेळा तरी हा श्लोक आपण म्हणायचा अगदी घरातील लहान मुलं असेल किंवा वृद्ध व्यक्ती असेल प्रत्येक जण ही सेवा करू शकता यामुळे देखील आपल्याला गुरुचरित्र पारायण केल्याचे संपूर्ण फळ मिळत असते फक्त मनापासून आणि श्रद्धेने सेवा करा तुम्हाला स्वामी महाराज कधीच काही कमी पडू देणार नाही आता या नंतर गुरुचरित्र मधील आपण नववा अध्याय पठन करू शकता नववा अध्याय पठन केल्यामुळे गुरु कृपेने आपली सर्व कामे व्यवस्थितरित्या पार पडत असतात आपल्या सर्व इच्छा मनोकामना देखील पूर्ण होत असतात आपण एक नियम धरायचा आहे की मी सकाळी सात वाजता करणार आहे किंवा मी सायंकाळी आठ वाजता पठण करणार आहे जी काही वेळ आहे त्या वेळेमध्येच आपण हा अध्याय पठण करावा यामुळे आपल्याला प्रत्येक पटीने पुण्य फळ हे मिळेल तसेच आपली इच्छा मनोकामना देखील पूर्ण होईल देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करावा एक तांब्या भरून पाणी देखील जवळ ठेवायचे आहे आहे त्यानंतर श्री अध्याय करून झाल्यानंतर स्वामी महाराजांना तुम्ही प्रसाद अर्पण करायचा आहे मग घरामध्ये जे काही बनवलं आहे भाजी भाकर असेल तर ते दाखवलं तरी पण चालेल तसेच जे काही तांब्यावरून पाणी आपण जवळ ठेवलं होतं तर ते आपला अध्याय पठन करून झाल्यानंतर आपण घरातील सर्व व्यक्तींनी ग्रहण करायचं आहे तसेच थोडस पाणी आपण घरामध्ये देखील शिंपडायचं आहे घरातील नकारात्मकता दूर होण्यास मदत होत असते हा अध्याय मोठ्याने म्हणावा की ज्यामुळे आपल्या घरामधील नकारात्मकता दूर होण्यास मदत होईल तसेच हा अध्याय जर तुम्हाला पटन करणे शक्य नसेल मोबाईल वरती लावून द्या श्रवण केला तरी पण चालेल फक्त मनापासून आणि श्रद्धेने कंटिन्यू हे सेवा एकवीस दिवस किंवा दिवस करून बघा स्वामी महाराजांचा आशीर्वाद हा आपल्याला नक्कीच मिळेल सर्व दरवाजे बंद झाले तरीही स्वामींच्या हृदयाचा दरवाजा कायम उघडा असतो अपेक्षा स्वामींपासून ठेवा इतर लोकांपासून नको अडचणीत असाल स्वामी तारतील एकटे असाल सांभाळतील मार्ग सापडत नसेल तर दाखवतील अश्रू थांबत नसतील तर पुजतील फक्त स्वामींना अतुरतेने सात घाला धन्यवाद